A very good day to all of you. My name is Swapnil Patil. Step Up अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण नेहमीप्रमाणे एक इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन येत आहोत आणि आजचा टॉपिक म्हणजे 8वा वेतन आयोग लागू. आपली न्यूज अशी आहे की 1 January 2026 पासून 8वा वेतन आयोग लागू झालेला आहे आणि 31 डिसेंबर 2025 रोजी 7वा वेतन आयोग आहे त्याच्या तरतुदी संपुष्टात आलेल्या आहेत. तर त्याच्याविषयी आपण बघणार आहोत की या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहोत की नेमके किती पगार वाढणार आहेत, ते कधी त्यांना तुम्हाला त्याचा परतावा मिळणार आहे आणि याचे फायदे काय होणार आहेत, तर तो आपण बघणार आहोत. जर तुम्ही बघितलं तर हा मुद्दा चर्चेत म्हणजे ऑब्व्हियसली 1 तारखेपासून 8वा वेतन आयोग लागू झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे का की 6वा आणि 7वा वेतन, 6वा वेतन आयोग 2006 पासून लागू झाला आणि 7वा वेतन आयोग जो आहे तो 2016 पासून लागू झाला. तर तुम्ही एक जनरली बघितलं तर दर 10 वर्षांनी हा आयोग आहे तो लागू होतो. जो 8वा वेतन आयोग आहे तो काय करतोय, 1 January 2026 पासून लागू होतोय. 6वा आणि 7वा वेतन जेव्हा आयोग लागू झालेला होता तेव्हा ते चर्चा होत्या की प्राध्यापकांचे पगार किती वाढले, आधी काहीच नव्हते. त्याच्यानंतर प्राध्यापकांची पगाराची 1 लाख, 1.5 लाख, 2 लाखावरती गेले. त्याच्यामुळे आपल्यामध्ये क्युरिओसिटी नक्कीच जनरेट झालेली असेल की 8व्या वेतन आयोगाने नेमके पगार किती वाढणार आहे. जसं की या न्यूज बघितल्या की 1 January 2026 पासून लागू होणार आहे. त्याच्यानंतर इथं जर बघितलं रिवाइज पे आहे आणि पेन्शन काय आहे ती लागू होऊन जाईल. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर असं एक्सपेक्टेड आहे की 20 to 20% salary hike मिळून जाईल किंवा 20% किंवा 25% पगार वाढवून जाईल. मग आपल्याला एक प्रश्न पडला पाहिजे की टोटल आधीचा जो महिन्याचा पगार होता त्याच्यावरती 20% लागणार की ज्या पगाराचा एक भाग आहे ज्याला आपण बेसिक किंवा मूलभूत सॅलरी म्हणतो त्याच्यावरती लागणार. तर चला तर मग आपण बघूया की 8वा वेतन आयोग लागल्यानंतर, जसं की 8वा वेतन आयोग याच्याशी रिलेटेड न्यूज आहे जी नोव्हेंबर 2025 जे वेजचं मॅगझिन आहे त्याच्यामध्ये काही गोष्ट कव्हर केलेली होती. रंजना प्रकाश देसाई या 8व्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी, आणि हे कधी झालेलं होतं, 28 ऑक्टोबर 2025 रोजीची ही घटना झालेली आहे. जे प्राईम मिनिस्टर ऑफ इंडियांनी रंजना प्रकाश देसाई ज्या माजी सर्वोच्च न्यायमूर्ती होत्या त्यांच्या अध्यक्षतेखाली 8वा वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी यांची नेमणूक केलेली आहे आणि या आयोगाला तरतुदी आणि शिफारशी लागू करण्यासाठी 18 महिन्यांची मुदत दिलेली आहे आणि जी मुदत असेल ती 1 January 2026 पासून लागू होऊन जाईल. तर आपल्याला प्रश्न पडला पाहिजे की 18 ऑक्टोबर 2025 मध्ये या समितीचं गठन केलेलं आहे आणि त्याला 18 महिन्यांची मुदत दिलेली आहे, म्हणजे हा अराउंड अहवाल 2027 पर्यंत येईल, बट हा जो आहे तो 1 January 2026 पासून लागू होणार आहे. म्हणजे याच्या ज्या तरतुदी आहेत जरी 2027 ला त्यांच्या रिकमेंडेशन शिफारसी जरी आल्या तरी त्याचा पूर्वलक्षी प्रभावानं त्या ज्या तरतुदी आहेत त्या लागू होणार आहेत. म्हणजे या वेळेला 2027 ला जर जाहीर झाल्या तर 1 January 2026 पासून ज्या काही थकबाकी आहेत त्या तुम्हाला काय केल्या जातील, त्या परत केल्या जातील. त्याच्यानंतर याच्याविषयी नोव्हेंबर 2025 मध्ये रंजना प्रकाश देसाई यांचा पूर्ण एक आढावा, राजकीय न्यायिक कारकीर्द आपण घेतलेली आहे, प्रशासकीय कारकीर्द. जसं की त्या न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालयाच्या होत्या, सर्वोच्च न्यायालयाच्या सुद्धा होत्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे समान नागरी संहिता जे उत्तराखंडने काय केलेलं आहे, January 2025 पासून लागू केलेलं आहे. देशातील पहिलं राज्य उत्तराखंड बनलेलं आहे आणि त्या विषयी जी समिती गठीत केलेली होती त्याच्या सुद्धा अध्यक्ष त्या होत्या. त्याच्यानंतर गुजरातचं जे समान नागरिक संहिताचं जे पॅनेल आहे त्याच्या सुद्धा त्या अध्यक्ष बनलेल्या आहेत. आणि रिसेंटली आपण जर बघितलं तर 8व्या वेतन आयोगाच्या सुद्धा अध्यक्ष राहिलेल्या आहेत. आणि याच्याविषयी जी डिटेल माहिती आहे ती आपण काय केलेली आहे, वेदच्या नोव्हेंबर 2025च्या मासिकामध्ये कव्हर केलेली आहे. Then आठवा वेतन आयोग, आठवा वेतन आयोग त्यांच्या तरतुदी समजून घेण्याच्या आधी आपल्याला एक कळालं पाहिजे की बेसिक सॅलरी स्ट्रक्चर काय असतं. हे एक शासकीय सॅलरी स्ट्रक्चर जी कोणत्या सातव्या सेंट्रल पे कमिशन किंवा वेतन आयोगाची काय केलेली आहे, सॅम्पल घेतलेली आहे. याच्यामध्ये काय असतं की एक तुम्ही बघितलंय का की ग्रॉस सॅलरी असते आणि दुसरी असते ती नेट. कधी कधी आपण इनफॉर्मली म्हणतो की हातात किती पडते, म्हणजे काय की एवढी तुमची सॅलरी आहे, माझं सेव्हिंगला कट होऊन किंवा इकडे तिकडे कट होऊन हातात किती पडते ती नेट आहे. समजून घ्या की पहिल्यांदा सॅलरीमध्ये अर्निंग, तुम्हाला सॅलरी किती मिळते, तर जेव्हा सॅलरी मिळते तेव्हा काय असतं, सपोज बेसिक असतो, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमची जी ग्रॉस सॅलरी आहे, सपोज तुमची ग्रॉस सॅलरी आहे म्हणजे हातातली, त्याच्यामध्ये काय असतं, त्या ग्रॉस सॅलरीमध्ये तुमचा बेसिक सॅलरी असतो. बेसिक म्हणजे इतकं तुम्हाला मिनिमम जे मिळालंच पाहिजे. त्याच्यानंतर डिअरनेस अलाउन्स, डीए म्हणतात त्याला, किंवा महागाई भत्ता, की जे RBI reserve bank of इंडियाचा जो पर्सेंटेज असतो, महागाई रेट असतो, त्याच्यानुसार तुमचा महागाई भत्ता असतो. आणि तो कसा मिळतो, बेसिकच्या पर्सेंटेजमध्ये मिळतो. फॉर एक्झाम्पल आपण घेऊ की बेसिकच्या पर्सेंटेजमध्ये 25% आहे एक्झाम्पल, फॉर एक्झाम्पल, तर बेसिकच्या 25%चा आहे तो तुम्हाला महागाई भत्ता मिळतो. त्याच्यानंतर काय होतं, house rent allowance. House rent allowance म्हणजे तुम्हाला राहण्यासाठी डिपेंडिंग अपॉन सिटीज, सिटीज म्हणजे सपोज तुम्ही मुंबई पुण्यात असाल किंवा सेमी टाउन आपण निमशहरी असेल किंवा ग्रामीण भागात असेल, तर तिथल्यानुसार तुम्हाला जो प्रिव्हेलिंग रेट आहे त्याच्यानुसार तुम्हाला हाऊस रेंट अलाउन्स मिळतो. जर तुमचं जो नोकरीचं जे स्वरूप असेल, ट्रान्सपोर्टचं असेल, तर तुम्हाला ट्रान्सपोर्ट अलाउन्सेस सुद्धा मिळतो, ज्याला आपण काय म्हणतो, प्रवासी भत्ता. आणि याचं सगळ्यांचं मिळून जे आहे ते ग्रोस होतं, ग्रोस सगळं पूर्ण. आणि याच्यामधून काय होतं, डिडक्शन्स होतात, कटिंग्स होतात. म्हणजे तुमचं काय असेल, जर एखादी पेन्शन स्कीम असेल, NPS national pension असेल, तो कट होतो.
जेव्हा तुमचे सेव्हिंग, इन्कम टॅक्स किंवा प्रोफेशनल टॅक्स दर महिन्याला 200 रुपये घेतला जातो किंवा सोसायटीचे मेंबर कोणते असेल तर तुमचा मंथली चार्जेस घेतला जातो, तर याच्यामध्ये काय होतो, तुमचा कट होतो आणि जे तुमच्या हातात पडते तिला नेट सॅलरी म्हणतात किंवा हातातनी येणारी सॅलरी म्हणतात. फॉर एक्झाम्पल इथं जर बघितलं की तुमचा बेसिक पे किती आहे, 25,500 आहे, डिअरनेस अलाउन्स 8,000 आहे, म्हणजे इथं किती आहे, अराउंड 35% आहे. बेसिकच्या 35% डिअरनेस अलाउन्स आहे. त्याच्यानंतर house rent allowance depending upon the city, transport allowance depending upon तुमचं कामाचं स्वरूप. तर एवढी झाली ती ग्रॉस सॅलरी झाली. इथं आहे ती डिडक्शन्स आहे, डिडक्शन्स आणि ही जी आहेत ही डिडक्शन्स आहेत. हे टोटल डिडक्शन्स केल्यानंतर हे तुमच्या जे हातात सॅलरी पडते त्याला आपण काय म्हणतो की नेट सॅलरी म्हणतो. आणि इथून पुढे जसं की हे एक आहे सॅलरी स्ट्रक्चर, तसं सपोज IAS officer आहे, IAS ऑफिसरची बेसिक सॅलरी असते 56,100, जी काय असते 10व्या लेवलला असते. केंद्रीय जे सॅलरी स्ट्रक्चर असतात तिथं 18 लेवलला असतात. जेव्हा IAS entry करतो तेव्हा तिची 10th level असते आणि त्याचं बेसिक असतं 56,100. एक सिटी, वाय सिटी आणि Z city, metro city, urban city, rural city, सगळीकडे बेसिक सेम आहे. डिअरनेस अलाउन्स जो 17% आहे तो बेसिकचा घेतलेला असतो, तो सुद्धा सेम आहे. त्याच्यानंतर ट्रान्सपोर्ट अलाउन्स डिपेंडिंग अपॉन तो व्हेरी होतो आणि house rent allowance, house rent allowance obviously सिटीमध्ये जास्त असणार, मेट्रो सिटीमध्ये, त्याच्यानंतर अर्बन आणि रुरलमध्ये सगळ्यात कमी. याच्यानंतर तुमचं सॅलरी स्ट्रक्चर कॅल्क्युलेट केलं जातं. अगेन तुमचे डिडक्शन्स काय होतील आणि त्याच्यामधून तुमच्या हातामध्ये येणारी आहे ती नेट सॅलरी आहे. जर तुम्ही बघितलं तर आठव्या वेतन आयोगाचं, आठवा वेतन आयोग जेव्हा पे कमिशन असतं त्याच्यामध्ये एक सगळ्यात मोठा फॅक्टर असतो तो म्हणजे फिटमेंट फॅक्टर. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय आहे की जसं की तुम्ही इथं बघितलं सातवा आयोग, सहावा आयोग, सातवा वेतन आयोगामध्ये 2.57 हा एक फिटमेंट फॅक्टर होता. फिटमेंट फॅक्टर आणि जी इन्क्रीज होती 4.29% ही एक्सपेक्टेड इन्क्रीज होती. तर कशाच्या, तुमच्या बेसिक सॅलरीच्या. जेव्हा आठव्या वेतन आयोगामध्ये 20 to 30% hike ही म्हटली जाते किंवा 2.5 to 3 हा फिटमेंट फॅक्टर म्हटला जातो. आता हे कोण ठरवणार, जे रंजना प्रकाश देसाईंच्या अध्यक्षतेखाली जी समिती झाली ती ठरवणार की तुमचा फिटमेंट फॅक्टर किती असणार. जी 20% हाईक आहे ती पूर्ण सॅलरीच्या नसते, ती बेसिक जी तुमची सॅलरी असते आपण बघितलं तर त्याच्या असते. जर सातवा वेतन आयोग जर तुम्ही बघितलं, सातव्या वेतन आयोगामध्ये जेव्हा सहाव्या वेतन आयोगाचा जो मूलभूत वे होता 7,000 बेसिक जो होता तो त्याच्यानंतर डायरेक्ट 18,000 झालेला आहे जो बेसिक तुमची सॅलरी आहे. अगेन हा बेसिक कोणता आहे, जसं की लेवल्स असतात 1, 2, 3 अशा 18 लेवल आहेत. त्याच्यामध्ये एंट्री लेवलला ग्रुप डी कर्मचाऱ्यांची जी बेसिक सॅलरी असते त्याच्याविषयी आपण बोलत आहोत. जी आपण 10वी IAS ऑफिसरची जी बघितलेली होती ती किती होती, 56,100, म्हणजे जी वाढ होणार आहे त्याच्यामध्ये अजून लक्षणीय वाढ होण्याचे चान्सेस आहेत. आता इथं जर बघितलं 18,000 म्हणजे जे 20% अपेक्षित आहे, जर इथं तुम्ही बघितलं 18,000च्या 20% म्हणजे अराउंड 3,600 ऍड म्हणजे 21,600 बेसिक होण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे आपण काय म्हणतोय की जे लेवल डी आहे किंवा ग्रुप डी कर्मचारी जो आहे त्याच्याविषयी आपण बोलत आहे. म्हणजे अगेन 56,100 वरती तुम्ही 20% करा म्हणजे त्याच्यामध्ये अजून 11-12 हजार वाढ त्या बेसिक मध्ये होण्याची वाढणार आणि त्याच्यानंतर बेसिकच्या पर्सेंटेजमध्ये डिअरनेस अलाउन्स सुद्धा वाढणार, त्याच्यानंतर हाऊस रेंट अलाउन्स असेल, ट्रान्सपोर्ट अलाउन्स असेल, बाकीचे तर ते सॅलरी वाढणार आहे. तो फिटमेंट फॅक्टर जो आहे तो काय केला जातो की 18 महिन्यांच्या मुदतीमध्ये ती समिती जी आहे ती वेगवेगळ्या जे समितींचे शिफारसी असतात त्याच्यानुसार तो आकडा ठरवते आणि आपण एक्सपेक्ट करूया की 2.5 to 3 आणि नियरली 20 to 25% he basic सॅलरीच्या hike होऊन जाईल. इथं आहे ते केंद्रीय कर्मचाऱ्यांचं जे आहे ते 18 बँड पे बँड स्ट्रक्चर आहेत किंवा लेवल आहे. जसं की लेवल 1 आपण बघितली, लेवल 1 टू लेवल 18, जसं 1 to 9, 10 to 18 आहे. लेवल 10 जे आहे जेव्हा IAS officer select होतो तेव्हा एंट्री लेवल आहे त्याची. नंतर जसं त्याचं प्रमोशन होत असेल तसं लेवल 11, लेवल 12, लेवल 18 पर्यंत, म्हणजे काय असेल, सेक्रेटरी असेल, अंडर सेक्रेटरी असेल, जॉईंट सेक्रेटरी असेल, ऍडिशनल सेक्रेटरी असतील किंवा सेक्रेटरी लेवलला म्हणजे हायएस्ट काय आहे कॅबिनेट सेक्रेटरी जेव्हा बनतील तेव्हा त्यांची सॅलरी लेवल 18 होऊन जाईल. त्याच्यामध्ये लेवल 1 आपण बघितलेलं होतं की 18,000 हा 7th पे कमिशन नुसार होता आणि जो 8 पे नुसार काय असेल, जर आपण 20% हाईक दिली तर 21,600 होणार आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बघितलं तर 56,100 जो आहे त्याचा बेसिक किती होणार, 67,000 इतका होणार. I am talking only about the basic salary structure. त्याच्यामध्ये काय होणार, अजून याच्यामध्ये याच्या पर्सेंटेजमध्ये महागाई भत्ता ऍड करायचा आहे, हाऊस रेंट अलाउन्स ऍड करायचा आहे, ट्रान्सपोर्ट अलाउन्स ऍड करायचा आहे किंवा बाकीचे जे तुमचे पर्क्स प्रिव्हिलेजेस आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये ऍड करायचे आहेत. म्हणजे याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर पेमेंट आहे ते घसघशीतरित्या त्यामध्ये वाढ होणार आहे. याच्यानंतर आता एक म्हणजे एक बेसिक तुम्हाला दिलेलं आहे, जसं की तुम्ही बघितलं लेवल 1 आपण बघितलेलं आहे आणि लेवल 18 आणि लेवल 10. लेवल 1 मध्ये 18,000 होणार. वाढलेले वेतन म्हणजे आपण टोटल बघितले आणि हा जो आहे तो एकूण फरक आहे, म्हणजे तुमचं ऍक्च्युअल किती वाढणार हा अप्रॉक्सिमेशन दिलेला आहे. आपण काय करतोय, 2.5 ते 3 फिटमेंट फॅक्टर वाढेल की म्हणजे किती पट्टीत वाढवायचं आहे. लेवल 10 आपण बघितलं तर 56,100चं टोटल तुमचे मंथली एंट्री लेवलचे टोटल मी म्हणतोय, हा बेसिक धरून याच्यामध्ये काय केलं, पर्सेंटेज DA add केला, त्याच्यानंतर transport allowance, house rent allowance, deductions वगैरे जे आहेत जे काय असेल ते 1,20,000 तुमचे काय होणार, पर्यंत पगार वाढणार एंट्री लेवलला IAS ऑफिसरचे. आणि तुमचा पगार एकूण किती वाढला जर तुम्ही टोटल केलं तर अराउंड 64,000 ते 65,000 तुमची वाढ झालेली आहे. 64 ते 65,000 म्हणजे आता बघा हे फरक वाढ झालेली आहे. आपण काय बघितलेलं, दोन गोष्टी बघितलेल्या होत्या की 1 जानेवारी 2026 पासून हे वेतन आयोगच्या ज्या लागू होणार आहे. आणि आपण बघितलं की ऑक्टोबर 2025 मध्ये रंजना देसाई यांची समिती काय केलेली आहे, गठीत केलेली आहे किंवा कॉन्स्टिट्यूट केलेली आहे. आणि त्यांना आपण 18 महिन्यांचा काय केलेला आहे, मुदत दिलेली आहे. फॉर एक्झाम्पल आपण म्हणजे इथं लागू केली आणि याच्यानंतर येणार म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल आपण असं करू की वर्षाच्या अखेरीस म्हणजे डिसेंबर 2026 ला यांच्या काय येतात, मागण्या येतात किंवा तरतुदी येतात. तेव्हा त्यांनी असं म्हटलं की 2.5 किंवा 3 जो फिटमेंट फॅक्टर आहे किंवा 20% आम्ही हायक देणार. मग जेव्हा लागू होऊन जाईल आणि हा जो फरक आहे तो काय करणार, डिसेंबर आहे तर ह्या जानेवारी पासून ते डिसेंबर पर्यंत तुम्हाला एक गट्टी काय केलं जातं, पेमेंट केलं जातं. त्याला आपण काय म्हणतो, एरियार्स म्हणतो, किंवा जी थकबाकी आहे ती तुम्हाला जे काही सरकार जसं ठरवेल की बाबा जे तुमची 2 लाख 3 लाख जी थकबाकी आहे 1 जानेवारी पासून आहे ती डिसेंबर मध्ये किंवा ते टप्प्याटप्प्याने इन्स्टॉलमेंट मध्ये जसं सरकार ठरवतंय किंवा एक गट्टी जसं ठरवेल तसं तुम्हाला हे दिलं जाईल. त्याच्यानंतर जसं की आपण 8वा वेतन आयोगाच्या अध्यक्षा बघितल्या रंजना प्रकाश देसाई, त्यांची न्यायिक आणि प्रशासकीय कारकीर्द बघितली. तसंच एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू न आधीच्या 7 कमिटीज कोणत्या होत्या, त्यांचे अध्यक्ष कोण होते. जसं की ए के माथुर आपण म्हणतो, हे अध्यक्ष होते 7व्या काय वेतन आयोगाचे आणि त्यांचा कालावधी किती होता, 2016 ते 26. 2026 म्हणजे 31 डिसेंबर किंवा 1 जानेवारी 2026 ला या वेतन आयोगाच्या तरतुदी या संपुष्टात आलेल्या आहेत. पहिला काय होता, पहिल्याचा ड्युरेशन बघा, श्रीनिवास वदलचारिया जे होते ते अध्यक्ष होते. तर दर जनरली सर्वसाधारणपणे दर 10 वर्षांनी हा वेतन आयोग गठीत केला जातो. आणि आता काय आहे, 2026 पासून 8 Pay Commission चालू होत आहे. Then January 2026 जे नववर्षाच्या निमित्ताने मॅगझिन आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर नाशिक कुंभमेळा, भारताकडे 2026 ब्रिक्सचं अध्यक्षपद, भारत बांगलादेश संबंध न्यूज मध्ये आहेत ते घेतलेले आहेत, व पूर्व परीक्षेच्या अँगलने या गोष्टी घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या विषयामध्ये. आणि भाग 3 वेध सर्व परीक्षेचा, जसं की डिसेंबर महिन्यातल्या अति महत्वपूर्ण संक्षिप्त घडामोडी आणि 2026 मध्ये जे घटना ज्या आहेत ज्याला 300, 200, 100, 75, 50, 25, 10 वर्ष पूर्ण होणार आहेत, त्या सगळ्या घटना इथे घेतलेल्या आहेत. महात्मा फुलेंचा जयंती वर्ष सुद्धा 2026 चालू होत आहे 11 एप्रिल पासून. त्याच्यानंतर जानेवारी 2026 मधल्या ज्या दिनविशेष आहेत ते सुद्धा घेतलेले आहेत. म्हणजे हा जो भाग आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, डेटा वन लाईनर्स आहेत, ते सगळे याच्यामध्ये कव्हर केलेले आहे. I hope तुम्हाला हे मासिक फार जास्त युजफुल ठरेल.
Yes, I hope you have benefited from this session. तुमच्या आगामीच्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे कायम प्रेरणादायी ठरेल आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Have a good day. Thank you.